दंडवत.
आज आपण या ठिकाणी जे आलो ना, भानखेडी, ही शेवटची खूप मोठी महत्त्वाची लीळा आहे. म्हणजे नागदेवाचार्यांच्या हयातीतली. स्वामी तर आपले गेलेच होते त्यावेळेला, स्वामींनी प्रयाण केलं. परंतु जसं आपण मनुष्य जन्मामध्ये कुणाला आई वडिलाचा शोक, कुणाला भावाचा शोक, कुणाला बहिणीचा शोक, कुणाला पत्नीचा, कुणाला मुलाचा, जीवनामध्ये प्रत्येकाला शोक काही नाही काहीतरी राहतोच, दुःख. तसं नागदेवाचार्यांचा कसा आचार होता की हे आपण जे संसारामध्ये एकामेकावर जे प्रेम करतो, हे सगळं प्रेम आपलं मतलबी आहे. स्त्री असली तरी ती काय म्हणणार, तुम्ही तिला तिच्या मनासारखं सगळं सामान आणून दिलं घरात तर ती तिच्याशी प्रेमाने बोलेल, ना आणलं ती आदळआपट करेल. पण तसं परमेश्वर नाही. परमेश्वर तुम्ही प्रेम करा नका करू, पण परमेश्वर तुमचं रक्षण करायला बसलेलाच आहे. तो रक्षण करतच राहतो. आणि रक्षण करण्याचे अनेक प्रकार आहेत, एवढं सविस्तर तुम्हाला सांगता येणार नाही. पण थोडक्यात जर सांगायचं म्हणलं की <clears throat> नागदेवाचार्य हे सगळ्यात आपल्या स्वामीचे पट्ट शिष्य होते. ही 800 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि ही व्यक्ती अशी होती की एकेकाळी ते 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराणाचा सगळा अभ्यास केलेला मोठे पंडित होते. पण दरोडेखोराकडून त्यांचा एक भाव मारला गेला, त्याचा तो बदला होण्यासाठी हा शेंडी धारण केलेला वेद पठण करणारा ब्राह्मण हा काय झाला, दरोडेखोर झाला. हा त्यांचा मी पूर्व इतिहास सांगतो थोडक्यात तुम्हाला. <clears throat> आणि त्या दरोडेखोरामध्ये त्यांची एवढी दहशत होती की त्यांच्या बहिणी, आई थरथर कापायचे, त्यांना बघूनच कापायचे, कारण ह्यांच्या हातात नंगी तलवार असायची आणि ह्याला थोडंसं काय वाकडं दिसलं की एक गाव दोन तुकडे करून मोकळा व्हायचा, तो मागं पुढे बघत नव्हता. पण योगायोगाने आपल्या स्वामीचं नाव ऐकलं आणि तो इतका वेदला गेला की त्या हातातली तलवार बी गळून पडली आणि त्याच्या ठिकाणी असणारा जो सप्तव्यसन होतं त्याला, हे सगळं व्यसन त्याच्या याच्यातून, शरीरातून म्हणा, स्वभावातून सगळे निघून गेले. आणि तो आपल्या स्वामींजवळ त्यांनी खूप मोठा अभ्यास केला ब्रह्मविद्याशास्त्राचा, आणि एवढा मोठा अभ्यास करून स्वतः स्वामींनी त्यांना आचार्यपद दिलं. बघा, म्हणजे माणसात किती फरक पडतो की एकेकाळी जो दरोडेखोर होता तो एकदम आचार्य झाला, म्हणजे मोठा संत महंत झाला. हा इतिहास कुणी करून घेतला? आपल्या चक्रधर स्वामींनी. म्हणजे चक्रधर स्वामींनी ह्या महात्म्याला, ह्या साधूला, ह्या जीवाला एक मोठ्या पदावर नेऊन ठेवलं.